आपण पाहत आहात महाड तालुक्यातील लोकप्रिय न्यूज चॅनल माझे महाड. आमदार भरतशेठ गोगावले यांनी व्यक्त केला विजयाचा विश्वास. करवले येथील मतदान केंद्रातून मतदान करून बाहेर आल्यानंतर महायुतीचे उमेदवार भरत गोगावले यांनी व्यक्त केला विजयाचा विश्वास. मतदारसंघात चांगलं वातावरण आहे, चौकार ठरलेला आहे, निकाल तेवीस तारखेला कळेल, पण आम्ही आज रात्रीच निकाल देऊ असे देखील गोगावले म्हणाले आहेत.
एकदम चांगलं वातावरण आहे, कारण <clears throat> गेले एक महिना जो आम्ही काय प्रचार केला, सर्वांनी कार्यकर्ते, पदाधिकारी, घरचे आमचे सर्व फॅमिलीज, आम्ही सगळ्यांनीच जो काय प्रचार केला आहे त्याचं फळ निश्चितच तेवीस तारखेला आम्हाला मिळणार आहे. आणि आत्ता मी स्वतः मतदान करून आलो, माझी पत्नी आली, मुलगी आली, विकास येतो आता. आणि पूर्ण मतदारसंघामध्ये अत्यंत आनंदाचं वातावरण आहे आणि चौकार हा ठरलेला आहे, त्यामध्ये कुठेही माघारपाळी नाही आहे. आणि तेवीस तारखेला तुम्हाला कळेल, परंतु आजच रात्री दहा वाजेपर्यंत तुम्हाला आम्ही आमचा रिझल्ट देतो. मतदारांना आवाहन केलेलं आहे की आपण सर्वांनी बाहेर पडून मतदान करावं आणि जे आपण कामं केलीत किंवा जे आम्ही लोकांशी समरस आहोत त्यासाठी जास्तीत जास्त मतदान हे धनुष्यबाणाला व्हावं, हे आमचं आव्हान आहे.
ब्युरो रिपोर्ट, माझे महाड, रायगड.